नमस्कार मुलांनो, इयत्ता सातवी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र, पाठ सहावा मुघलांशी संघर्ष या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालील घटना कालानुक्रमे लिहा. आकडा 1 आहे शिवाजी महाराजांची दक्षिण मोहीम. आकडा 2 लाल महालावर छापा. आकडा 3 आग्र्याहून सुटका. आकडा 4 राज्याभिषेक. आकडा 5 पुरंदरचा तह. आकडा 6 शाहिस्ता खानाची स्वारी. या घटना आपल्याला कालानुक्रमे लावायच्या आहेत. उत्तर पहा. 1 नंबरला शाहिस्ते खानाची स्वारी, 2 नंबर लाल महालावर छापा, 3 नंबर पुरंदरचा तह, 4 आग्र्याहून सुटका, 5 राज्याभिषेक आणि 6 शिवाजी महाराजांची दक्षिण मोहीम. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, शोधा म्हणजे सापडेल. यामध्ये आकडा 1 आहे संस्कृत शब्द असणारा कोश. याचं उत्तर आहे राज्य व्यवहार कोश. आकडा 2 आहे त्र्यंबकगड जिंकून घेणारा. उत्तर मोरोपंत पिंगळे. आकडा 3 वणी दिंडोरी येथे पराभूत झालेला सरदार. उत्तर दाऊद खान. 4 इंग्रज, डच, फ्रेंच यांच्या वखारी असलेले ठिकाण. उत्तर सुरत. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात लिहा. पहिला प्रश्न आहे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक याबद्दल आपल्याला माहिती लिहायची आहे. उत्तर पहा. 6 जून 1674 रोजी विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मोठ्या थाटामाटाने करण्यात आला. या राज्याभिषेकाद्वारे महाराज स्वराज्याचे छत्रपती झाले. राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू करून शिवाजी महाराज शककर्ते राजे झाले. राज्याभिषेक प्रसंगी शिवरायांनी सोन्याचा होन व तांब्याची शिवराई ही खास नाणी तयार करून घेतली व त्यावर श्री राजा शिवछत्रपती असे अक्षरे कोरली. तेथून पुढे राजपत्रांवर क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख होऊ लागला.
आकडा 2 आहे आग्र्याहून सुटका. याबद्दल आपण माहिती लिहूया. जयसिंग राजावर विश्वास ठेवून शिवाजी महाराज औरंगजेब बादशहाच्या भेटीला आग्र्याला गेले, परंतु तिथे शिवरायांना नजरकैद करण्यात आले. अशाही परिस्थितीत घाबरून न जाता शिवाजी महाराजांनी आपली सुटका करून घेण्याची योजना आखली आणि ते आग्र्याहून शिताफीने निसटले. सोबत असलेल्या संभाजी राजांना त्यांनी मथुरा येथे सुरक्षित ठिकाणी ठेवले व स्वतः महाराष्ट्रात सुखरूपपणे पोहोचले. पुढील प्रश्न आहे शिवाजी महाराजांची दक्षिणेची मोहीम. आता याबद्दल आपण माहिती लिहूया. ऑक्टोबर 1677मध्ये शिवरायांनी दक्षिणेची मोहीम हाती घेतली. गोवळकोंड्याच्या कुतुबशहाशी शिवरायांनी मैत्रीचा तह केला. नंतर कर्नाटकातील बंगळुरू, होसकोटे, तामिळनाडूमधील जिंजी, वेल्लोर इत्यादी किल्ले आणि आदिलशाहीचा इतर काही प्रदेश जिंकून घेतला. हे सर्व करत असताना शिवाजी महाराजांच्या फौजेने तेथील प्रजेला कोणताही त्रास दिला नाही, हे महत्त्वाचे. पुढील प्रश्न आहे शिवरायांनी राज्याभिषेकासाठी केलेली तयारी. आता याबद्दल आपण माहिती पाहूया. 6 जून 1674 या दिवशी जरी शिवरायांचा राज्याभिषेक झाला असेल तरी राज्याभिषेकाची तयारी जवळपास 2 ते 3 वर्षापासून सुरू होती. राज्याभिषेकाचे पौरोहित्य करण्यासाठी विद्वान पंडित गागाभट्ट यांना बोलवण्यात आले होते. रत्नजडित सिंहासन करवून घेण्यात आले. विविध प्रांतातून विविध विद्वानांना आमंत्रित करण्यात आले. सोन्या व तांब्याची खास नाणी पाडण्यात आली, ज्यावर श्री राजा छत्रपती कोरण्यात आले. संस्कृत भाषेतील राज्य व्यवहार कोश तयार करून घेण्यात आला. प्रश्न चौथा आहे कारणे लिहा. आकडा 1 आहे शिवरायांनी पुरंदरचा तह केला. आता का केला याबद्दल आपण माहिती घेऊया. शिवाजी महाराजांकडून किल्ले जिंकून घेण्यासाठी मुघल बादशहाने स्वराज्याच्या विविध भागात मुघल सैनिकांच्या तुकड्या पाठवल्या. त्या सैन्याने स्वराज्यातील भूप्रदेशाची मोठी हानी केली. मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान यांनी पुरंदर किल्ल्यास वेढा दिला, परंतु हा किल्ला लढवताना स्वामीनिष्ठ मुरारबाजी देशपांडे यांना वीरमरण आले. गेलेले किल्ले परत जिंकता येतील, पण मेलेली माणसे परत मिळवता येणार नाही. शक्तीही चालेना व युक्तीही काम करेना. अधिक हानी टाळण्यासाठी शिवरायांनी जयसिंगासोबत पुरंदरचा तह केला. प्रश्न 2 आहे शिवाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला. उत्तर पहा. मुघल सैन्यांनी स्वराज्यातील भूप्रदेशाची मोठी हानी केली होती. पुरंदरच्या तहात मुघलांना दिलेले किल्ले आणि प्रदेश परत मिळवायचे होते. हे किल्ले व भूप्रदेश परत मिळवण्यासाठी शिवाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला.
तर मुलांना, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहूया. तोपर्यंत धन्यवाद.